नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावरील राम कॉम्प्लेक्स जवळ एका ठेकेदारामार्फत बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत कामगार पेटी साहित्य वाटप केलं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी रात्रंदिवस भांडी घेण्यासाठी नागरिक उपस्थित राहत होते. मात्र आता पेटी साहित्य उपलब्ध नसल्याने ठेकेदाराने आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30च्या सुमारास बंद ठेवण्याचा निर्णय घेतला व हे साहित्य अक्कलकुवा येथे हलवण्यात येणार असल्याचे कळताच पेटी घेण्यासाठी आलेले ग्रामीण भागातील बांधकाम कामगार चांगलेच संतप्त झाले. यावेळी नागरिकांनी रास्ता रोको केला. दरम्यान रस्त्यावर काही काळ वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्या होत्या. वेळीच पोलीस प्रशासनाने भांडी घेण्यासाठी आलेल्या नागरिकांची समजूत काढली असता रास्ता रोको मागे घेतला, परंतु तरीही उपस्थित असलेल्या नागरिकांनी भांडी मिळावी यासाठी गोंधळ घातला होता. याप्रसंगी ठेकेदाराने सांगितले की भांडी वाटप 5 ते 6 ऑक्टोबर नंतर वाटप करण्यात येईल. तसेच नंदुरबार तालुक्यातील 95% भांडे वाटप झाले असल्याने उर्वरित अक्कलकुवा येथे नोंदणी व वाटप करण्यात येणार असल्याचे सांगितले.
आपला तरी एवढं आत्महत्या चढा
बोला आजी.
आम्हाला संध्याकाळ, आम्ही सकाळचे 2 वाजेचे आलेले आहे. आम्ही रात्रीपर्यंतच बसलेले, 3 दिवस थांबलेले आहे. आमचे 200-200 रुपये भाडं रोजचं जात आहे. इथं काय केलेलं यांनी? बंद करून घरी बसलेले आहेत. का बरं असं?
कशामुळे बंद केलं यांनी, काय सांगा?
कशामुळे त्यांनाच माहिती. भांडे संपले, हे संपले, ते संपले.
मतदान सांगायला होतं बंद आहे भाऊ काहीतरी नाही मावशी, मतदान करायची वेळेस तेव्हा ताई
मतदान करायच्या वेळेस पब्लिसिटीला पाहतात आणि इथं आता
ताई बाई म्हणतात, आप्पा तात्या म्हणतात आणि आता मग आप्पा ताई बाई का त्याच्यात ऊन मशे काय राहणार नाही मेन.
केव्हा बंद केलं हे?
बंद करायचं होतं तर 2 दिवस पहिले सांगायला पाहिजे.
बंद करा ना.
पब्लिकांना का बरं बोलवलं इथं?
केव्हा संध्याकाळी 5 वाजता सांगायला होतं आमले, 5 वाजता सांगायला होतं बंद आहे, काल कोणी येवायचे नाही.
भांडण करताय लोक.
हा हा
कशामुळे बंद आहे, काय सांगाल ताई?
काय बंद करून दिलं त्यांनी? रात्री 11 वाजता बॅनर लावत्या. कालच लावायचं होतं ना त्यांनी.
4
हे बा, एक शब्द ऐकून घ्या फक्त, मग तुम्ही जे बोलाल ते ऐकणार आहे मी. हे बा, पेटी ही जी सेफ्टी एसेन्शियल गेट पेटी आहे, ही 2019 पासून चालवतोय आपण. 7 वर्ष होऊन गेले आणि पुढेही कंटिन्यूज राहणार आहे. याला कदाचित हे म्हणता आचारसंहिता लागली तर बंद होणार नाही. अच्छा, भांडे जानेवारीपासून चालू आले, जानेवारी फेब्रुवारीपासून, ते पुढच्या इलेक्शनपर्यंत हे कंपनी खेचणार हाय हाय म्हणा, नाही का याला म्हणता 7 वर्षापासून पेटडी ताणतोय आम्ही.
आता कधी नाही, आता कोणत्या दिवशी चालू होईल?
आलं का नाही? हे ना ऐका, हे आता रेकॉर्डिंग करतायत, नाही तर मी जास्तीचं सांगितलं असतं, बरोबर.
हे बघा मॅडम, त्यांचं एकच म्हणणं आहे, वरून जर.
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद करा.
हिरालाल मराठे, नंदुरबार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.